श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ
महाराज की जय. खूप धन्यवाद ताई, खूप छान, खूप छान, खूप धन्यवाद, खूप छान वाटलं.
धन्यवाद.
तुम्ही काय केलं आज गुरुपौर्णिमेचं?
केंद्रामध्ये होतं, आमची सेवा होती केंद्रामध्ये, तिकडे गेलो.
बरं.
नैवेद्य आरती होती.
हा हा.
आणि घरी पण केलं.
अरे वा, छान छान छान, खूप छान. आणि तुम्ही केली 21 दिवसाची सेवा? किती?
नाही, 21 दिवसाची सेवा नाही केली.
नाही केली.
आम्हीच गजानन महाराजांचं सुरू होतं, ते केलं मी 21 दिवसाचं.
हो का? अरे वा वा, छान. कुठे राहता तुम्ही?
भुसावळला.
अच्छा, भुसावळला. बरं बरं, छान छान छान. धन्यवाद ताई, तुम्ही आज आपल्या बरोबर सेवा केली म्हणून. आणि स्वामींची सेवा असंच आणि असेच आपले व्हिडिओज पण बघत राहा, आपल्या पेजला फॉलो करा, म्हणजे अजून आपल्याला छान छान असे व्हिडिओज भेटत राहतील. आणि पुढच्याही कधी लाईव्ह असेल तर जॉईन करायचा प्रयत्न करा. आपण सामूहिक सेवा मी मध्ये आधी घेत असते, म्हणजे मग सगळ्यांना चान्स मिळतो, सगळ्यांना आवडतं पण.
हो, नक्की.
चालेल, खूप धन्यवाद.
केंद्र आहे स्वामी समर्थ केंद्र आमच्या घराजवळच आहे.
हो, हो का? अच्छा अच्छा. हो हो हो. नाही, आज तर जायलाच पाहिजे. हा, आज तर जायलाच पाहिजे, आज दिवस खास आहे.
हो हो चालेल.
हो, चालेल. खूप धन्यवाद ताई, thank you, खूप धन्यवाद. हो, आता बघूया अजून कोणाला जॉईन व्हायचं त्यांनी मला सांगा. चालेल ताई, तुम्ही लीव्ह केलं तरी.
आपल्या इथे यूट्यूब फॅमिलीमध्ये जरी कुणाला आपल्याबरोबर जॉईन करायचं असेल आणि बरोबर सेवा करायची असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. मी तुम्हाला जॉईन करून घेते. आता इन्स्टावर सुद्धा खूप जणांचा, 100 पैकी जास्ती जणांचा प्रेझेन्स आज हवा आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे प्रयत्न करा की तुम्ही तुमच्या जवळपासच्या लोकांपर्यंत हा लाईव्ह शेअर करा, म्हणजे सगळे जॉईन होतील. मी पुण्याला राहते ताई, मी पुण्यात असते. तर आपल्या यूट्यूबमध्ये पण ज्यांना कोणाला जॉईन